ज्येष्ठ नागरिकांनी आपल्या उतार वयामध्ये आपल्या आरोग्याची काळजी घ्यावी, कुटुंबाची जबाबदारी मुलांवरती सोपवावी, सर्व ज्येष्ठांनी एकत्र येत गप्पा गोष्टींचा आनंद घेत आयुष्य जगावं, असं मत शरद सहकारी बँकेचे संचालक अजय घुले यांनी व्यक्त केलंय. नारोडी इथे ज्येष्ठ नागरिक संघाच्या मासिक सभेप्रसंगी ते बोलत होते. नारोडी ग्रामपंचायत येथील कार्यालयामध्ये ज्येष्ठ नागरिक संघाची मासिक सभा आयोजित करण्यात आली होती. सभेच्या अध्यक्षस्थानी सोपानराव हुले हे होते. सुरुवातीला खरा तो एकची धर्म या प्रार्थनेनं कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. त्यानंतर सर्व उपस्थितांचे स्वागत संचालक सुभाष हुले यांनी केलंय. मागील सभा अहवाल वाचन सचिव विठ्ठलराव पिंगळे यांनी केलं. मागील महिन्यामधील जमा खर्च वाचन खजिनदार रामदास हुले यांनी केलंय. तसेच अध्यक्ष सोपानराव हुले यांनी आपल्या मनोगतामध्ये आतापर्यंत ज्येष्ठ नागरिक संघानं केलेल्या कार्याविषयीची माहिती दिली. तसेच प्रमुख पाहुण्यांचं स्वागत साई फर्निचर अजय घुले आणि पत्रकार स्वप्नील जाधव यांचा शाल श्रीफळ देऊन सत्कार करण्यात आला. जानेवारी महिन्यामध्ये असणाऱ्या ज्येष्ठ नागरिक सभासदांचे वाढदिवस साजरे करण्यात आले आहेत. पेढा तसेच रुमाल देऊन त्यांचा सत्कार करण्यात आला. कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे अजय घुले यांनी ज्येष्ठ नागरिकांच्यासाठी एक मोठा लाकडी टेबल देण्याचं मान्य केलंय. कार्यक्रमाच्या निमित्तानं ज्येष्ठ नागरिक संघाचे संस्थापक अध्यक्ष महादेव गायकवाड, एकनाथ हुले, विठ्ठल मोरे, शंकर तुकाराम पिंगळे, रामदास वाघमारे, गोरक्ष हुले, बाबाजी शेवाळे तसेच ज्ञानदेव शेवाळे, पंढरीनाथ हुले, सुदाम सहादू हुले, जयदास पिंगळे, देविदास हुले, भिकाजी हुले, नंदा जंबूकर, सुभद्राबाई घोडेकर, प्रकाश पिंगळे, ज्येष्ठ नागरिक संघाचे सभासद मोठ्या संख्येनं या ठिकाणी उपस्थित होते. यावेळी उपस्थितांचे आभार सुभाष हुले यांनी मानले आहेत.
ज्येष्ठ नागरिकांच्या महिन्याच्या मीटिंगला आपण वाढदिवस साजरे करत असताना आणि या मीटिंगला मला बोलवलं त्याबद्दल आपलं मनापासून धन्यवाद. आभार. मागे वर्धापन दिन होता, त्या कार्यक्रमाला मला आपण निमंत्रित केलं होतं, पण मला काही कारणास्तव मला येता नाही आलं, त्याबद्दलही मी आपली क्षमा मागतो. पण मला एक आनंद असा झाला की मी आज या तरुण मुलांमध्ये येऊन मला बसायची संधी मिळाली, हे सगळ्यात मोठी माझी आनंदाची, कारण 97 वर्षाचे बाबा मला भेटले आणि त्यांचं 96, सॉरी, 96 वर्षाचे बाबा भेटले. बाबांना तरुणच म्हणावं लागेल, कारण आम्ही तिथपर्यंत जाईल का नाही याची आम्हाला खात्री वाटत नाही. कारण इतकं खाणं जे काय झालेलं आहे आजचं, जर तुम्ही जर पाहिलं तर शेती तुमची जी आपण जे खातोय कोबी बिबी जे जर तुम्ही पाहिलं, आपणही सगळे शेतकरी आहात. एक त्या शेतीमध्ये कशी औषधं मारली जातात आणि काय केलं जातं आता त्याच्यावर मी बोलणं योग्य नाहीये, पण परिस्थिती इतकी भयानक आहे. तुम्ही विदाऊट याचं जर सेंद्रिय पद्धतीची जर शेती करून जर हे केलं तर आपलीच मुलं आहे, आपलीच आहे, पुढच्या भवितव्याच्या दृष्टिकोनातून मी बोलतोय. आताची जी पिढी ही तुमची एकदम कणखर गेली, कारण तुमचे पावसाच्या पाण्यावर शेतीची पिकं आली होती आणि त्याच्या याच्यावरती तुम्ही आजपर्यंत 96 वर्षापर्यंत जगू शकताय. आताची जर परिस्थिती पाहिली तर कुणाचे पाय दुखतात, सांधे दुखतात, डोकं दुखतंय, काय दुखतंय, आजारांनी इतका व्याकुळ का विचारता सोयी नाहीये. आजही मी पाहिलं गेलं तर. आणि कशाचे आजार होतात काय म्हणजे त्याला हेच नाहीये, कारण तशी आत्ताचं जर पाणी पिलं, हे पिलं तर सगळ्या गोष्टी जर त्या पाहिल्या तर ते एक भयानक आहे असो. पण आपण जर सेंद्रिय पद्धतीने जर शेती जर त्याचा अवेअरनेस जर केला इथे, तर माझ्या माहितीनुसार आपल्याच मुलांसाठी, आपल्याच नातवंडासाठी एक चांगला संदेश जाईल आणि चांगल्या मुलांसाठी एक जीवन चांगलं. कारण हे 96 वर्षापर्यंत आम्ही 60-65च्या पुढे मला नाही वाटत आम्ही हे करू. म्हणजे आमचं जर पाहिलं गेलं तर हे दुखतंय ते दुखतंय असं अशी परिस्थिती, म्हणून बाकी काही नाही. दुसरी गोष्ट की इथे जे हे सगळेजणांच्या याच्यावर हास्य चांगले एकदम मस्तपैकी तुम्ही सगळेजण एकत्र येत आहे, हे सगळ्यात मला मोठी म्हणजे एक कौतुकास्पद बाब आहे. सगळेजण एकत्र येऊन हा सगळा कार्यक्रम करतात. मला सरांनी आता भाषणात बोलले, इथे एक 8 फुटाचा एक टेबल हवा आहे, 2 माणसं बसली पाहिजेत, ड्रावर असावा, एक कप्पा असावा. तर तो तुम्हाला एवढ्या 8 दिवसाच्या आत इथे एक टेबल दिला जाईल, त्याची काळजी करू नका. आणि त्याचं काय मी काय नावासाठी वगैरे नाही, तुम्ही एक खरोखर चांगलं काम करताय, सगळ्यांना एक आनंदी ठेवण्याचं काम करताय. कारण या वयामध्ये तुम्ही सगळेजण आनंदी राहावं हाच सगळ्यात महत्त्वाचा एक हे आहे. कारण तुम्ही खूप कष्ट केलेले आहेत माझ्या माहितीनुसार, कारण आम्ही कष्ट केलेले आहेत आमच्या काळात, तसे तुम्ही सुद्धा खूप कष्ट केलेले आहेत. तुमच्या जर सगळ्या जर जुन्या आठवणी जर तुम्ही जर याच्यावर जर उजाळा जर द्यायचं जर काम केलं तर माझ्या माहितीनुसार खूप चांगलं होईल. ज्याचा वाढदिवस असेल त्याचं फार जन्मापासून तर त्याचे काही किस्से असतात जीवनातले, हे जर ऐकले तर माझ्या माहितीनुसार ते सुद्धा एक प्रेरणा देऊन जाईल तुम्हाला सगळ्यांना, म्हणजे असं आहे. दुसरी गोष्ट, अजून काय अडचण असेल तर तुम्ही जरूर सांगा मला. मला इथं बोलवलं त्याबद्दल आपलं सर्वांचं मनापासून धन्यवाद.
याशिवाय तालुक्यातल्या निरनिराळ्या सामाजिक कार्यामध्ये अतिशय महत्त्वाची भूमिका त्यांची असते आणि त्यामुळं आपल्याला एक सामान्य व्यक्ती त्यांचं नाव आपण वर्धापन देण्याच्या याच्यामध्ये घेतलेलंच होतं, परंतु ते काही कारणास्तव ते येऊ शकले नाहीत, आज उपस्थित झालेले नाहीत. असो, आपले संघ जो आहे, मी मगाशी सुरुवात केली होती थोडीशी, ते आमचा हा जो संघ आहे या संघामार्फत अनेक उपक्रम या ठिकाणी केले जातात. आमची दर महिन्याला 2 वेळा मिटिंग होते. एक फक्त संचालक मंडळाची मिटिंग होते 25 तारखेला आणि शेवटच्या दिवशी 30 किंवा 31 तारखेला दर त्या त्या महिन्यातल्या सभासदांचे वाढदिवस आपण या ठिकाणी साजरे करत असतो. याशिवाय दुसरी गोष्ट, आमच्यातून वर्षातून 2 सहली निघतात. प्रामुख्याने एक दिवसाची एक सहल असते आणि दुसरी जी आहे ती 2 किंवा 3 किंवा 4 दिवसाची अशा प्रकारची सहल ही दुसरी सहल मोठी सहल असते. अशा वर्षातून 2 सहली जातात. आणि हे वाढदिवसाचं मी तुम्हाला आता सांगितलं की वाढदिवस आपण करतो. त्यानंतर जे आपले वर्धापन दिन असतो त्या वर्धापन दिनामध्ये आपण 80 वर्षाचे आणि 90 वर्षावरील जे ज्येष्ठ नागरिक आहेत त्या वर्षी ज्यांचं 80 वर्षात पदार्पण झाले, त्याच वर्षी 90 वर्षात पदार्पण झाले, अशांचेच फक्त सत्कार दरवर्षी आपण वेगवेगळ्या लोकांचा या ठिकाणी मान्यवरांच्या हस्ते आपल्या तालुक्यातले सगळे अधिकारी म्हणजे समन्वय समितीचे सगळे व्यक्ती त्या ठिकाणी येत असतो आणि त्यांच्या हस्ते तो सत्कार आपण चांगल्या पद्धतीने कार्यक्रम यावर्षी चांगला झाला, त्यांनी गौरवोद्गारही आमचे काढले आपल्या संघाबद्दल. तर अशा प्रकारचा हा एक गोष्ट. दुसरी आणखी महत्वाची बाब, आम्ही मोफत नेत्र तपासणी शिबिर घेत असतो. गेल्या वर्षी 2 वेळा ही जी संस्था आहे R Jhunjhunwala Shankara eye hospital Panvel हे या ठिकाणी येतात. त्यांची गाडी असते, सगळ्यांची तपासणी केली जाते, सगळ्यांचे डोळे तपासले जातात आणि ज्यांना मोतीबिंदूची शस्त्रक्रिया करायची असेल त्यांना ते घेऊन जातात. तिथे गेल्यानंतर सुद्धा त्यांची तपासणी होते, परत दुसऱ्या दिवशी शस्त्रक्रिया केली जाते आणि तिसऱ्या दिवशी ते इथं आणून सोडतात.
म्हणजे अशा प्रकारे मोफत हे सगळं आहे. आणि मोफत आपल्या जवळजवळ 32 लोकांची मागच्या दोन जी शिबिरं घेतली त्यामध्ये 32 लोकांची मोतीबिंदूची शस्त्रक्रिया आपल्या संघामार्फत करण्यात आलेली आहे. हे मोतीबिंदू किंवा नेत्र तपासणीचं शिबिर आपण घेतलेलं आहे. तर अशा प्रकारे अनेक उपक्रम या ठिकाणी चालू आहेत. आपल्या गावातल्या सगळ्या ज्या कार्यक्रम होतात त्या सगळ्या कार्यक्रमामध्ये आमचे सगळे मग धार्मिक कार्यक्रम असो, कोणाचे वाढदिवस असतील किंवा कोणाचा शेवटचा कार्यक्रम असेल किंवा 5.5 महिने असतील, या सगळ्या कार्यक्रमाला आम्ही सगळेजण आवर्जून सगळे जात असतो. त्याशिवाय आपली तलाठी संघटना त्याच्यामध्ये दर 1 तारखेला आपली मिटिंग असते मंचरला. त्या मिटिंगमध्ये तिकडेही आम्ही समिती सचिव आणि या दोघांना तिथं जावं लागतं.
स्वप्नील जाधव, सी 24 तास, आंबेगाव.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय गं, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. आणि माझ्या चहाला मिळाला सुंदर रंग आणि स्वाद. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.